सांग, सांग, हा.
नेसली मी सुंदर साडी, जणू दिसते मी शुक्राची चांदणी जशी.
हो, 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 हो.
नेसली मी सुंदर साडी, जणू दिसते मी शुक्राची चांदणी जशी.
खरंच की ग?
आणि मी मावशी विक्रीला आणली थंडगार लस्सी.
लस्सी? अगं वा वा वा, मला पण छान आवडते हा लस्सी. म्हणजे तू या गरमीत या सर्व माणसांना थंड करणार वाटतं. हा, छान छान छान. जा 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 आता. हा. राधे.
हा, मावशी.
हा, बाई, तू काय घेतलं ते सांग बघू मला.
सांगते हा मावशी.
हा, सांग हा.
कानाच्या मुरलीच्या आवाजाने हरवते माझी सुधबुध. कानाच्या मुरलीच्या आवाजाने हरवते माझी सुधबुध. आणि विक्रीला आणले मी दही दूध.
दही दूध. वा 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 वा, छान छान. आता झालं ना सर्वांचं?
हो, झालं.
हा, आता चला हा.
अरे, अगं, मी आहे की. अगं मावशी, ही हिरा राहिली बघ.
अगं राहू दे तिला.
हिरा, तू सांग गं.
ऐका सर्वांनो, हिरा माझं नाव जरी, विचारलं नाही मला कोणी. हो, हिरा माझं नाव जरी, विचारलं नाही मला कोणी. आणि विक्रीला आणलं मी लोणी.
ए, आली मोठी शहाणी.
हे थेरडे, तू गप्प बस आता.
अगं मला थेरडी म्हणाली तू?
म्हणाली तुला थेरडी.
मला थेरडी म्हणाली?
थेरडी.
हा, मला थेरडी म्हणाली? हा?
काय
सोडा, सोडा, जमा सोडा. अरे बापरे. मला थेरडी म्हणाली. हा?
मावशी, तू मला शांत.